मैत्रिणी, Akshaya Art Creation मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण तोरणाची नवीन डिझाईन बघणार आहोत, एक पॅटर्न बघणार आहोत तोरणाचं. त्यासाठी मी सफेद धागा वापरलेला आहे. तुम्हाला हवा तो कलर तुम्ही वापरू शकता. तोरणाची डिझाईन बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की कोणता धागा वापरायचा आहे. मी सफेद धागा वापरणार आहे. आणि सुरुवातीला जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. ठीक आहे. सुरुवातीला 45 साखळ्या मी घेतलेल्या आहेत. ठीक आहे. आणि सुरुवातीच्या 7 साखळ्या सोडायच्या आहेत. 1 2 3 4 5 6 7 आणि आठव्या साखळीत आपल्याला खांब विणायचा आहे. ओके. पुन्हा 5 साखळ्या, 1 2 3 4 आणि 5. या 5 साखळ्या विणून झाल्यानंतर पुन्हा 5 साखळ्या सोडायच्या, 1 2 3 4 5 आणि सहाव्या साखळीत खांब विणायचा आहे. 1 2 3 4 5, सहाव्या साखळीत खांब. पुन्हा 5 साखळ्या, 5 साखळ्या सोडायच्या, 1 2 3 4 5, सहाव्या साखळीत खांब. अशा पद्धतीने ही लाईन पूर्ण करून घेऊया. 2 खांबांच्या मध्ये 5 साखळ्यांचा गॅप, वरूनही पहिल्या दुसऱ्या राऊंडमध्येही आणि पहिल्या राऊंडमध्येही. ठीक आहे, ते पूर्ण करून घेऊया आपण. हा राऊंड इथे पूर्ण झाला. आता काय करायचं आहे, 8 साखळ्या घ्यायच्या आहेत. 1 2 3 4 5 6 7 8. ठीक आहे. आणि पहिल्या 3 साखळ्या सोडून चौथ्या साखळीत 1 2 3 साखळ्या सोडून चौथ्या साखळीत आपल्याला खांब घालायचा आहे. आणि आता पहिल्या 3 साखळ्या सोडून पुढच्या साखळीत खांब घातला आणि जेवढ्या साखळ्या आपण विणल्यात आता बाकीच्या त्या प्रत्येक साखळीत आपल्याला खांब विणायचा आहे. पुढच्या प्रत्येक साखळीत आपण खांब विणून घ्यायचा आहे. ओके. आणि आता खांबावर खांब.
ओके, आता 3 साखळ्या, 1 2 3 साखळ्या आणि इथून 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीवर मुका खांब, पुन्हा 3 साखळ्या, 1 2 3 आणि खांबावर खांब, पुन्हा 3 साखळ्या, 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुका खांब, पुन्हा 3 साखळ्या आणि खांबावर खांब. ओके, हे अशा पद्धतीने 2 विणून झाले. आता हा जो मधला भाग आहे, हा ज्या मधल्या भागावरनं आपल्याला 5 खांब विणायचे आहेत. 1 2 3 4 आणि 5. पुन्हा खांबावर खांब. ओके, हा जो मधला 5 साखळ्यांचा गॅप होता तिथे 5 खांब विणायचे आहेत. खांबावर एक खांब आणि पुढच्या खांबावर एक खांब, असे टोटल 7 खांब आपल्याला विणायचे आहेत. आता ज्या पद्धतीने हे 2 बॉक्स विणले, 3 साखळ्या मुका खांब, 3 साखळ्या, त्या पद्धतीने पुढचे 3 हे जे चौकोन आहेत, बॉक्स आहेत, ते विणून घ्यायचे आहेत. ठीक आहे, ते विणून घेऊया. हे अशा पद्धतीने हे 3 बॉक्स आपण विणून घेतलेले आहेत. 3 साखळ्या मुका खांब, 3 साखळ्या. आता पुन्हा 2 साखळ्या, 1 2 आणि मधल्या 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीवर खांब विणायचा आहे. पुन्हा 3 साखळ्या म्हणजे 1 खांब. ओके, आणि पुन्हा 2 साखळ्या, पुन्हा इथे खांबावर खांब, पुन्हा 5 साखळ्या, 1 3 4 5 आणि इथे खांबावर खांब, पुन्हा 5 साखळ्या, 3 4 5 आणि पुन्हा खांबावर खांब.
पुन्हा 5 साखळ्या, 3 आणि खांबावर खांब. आता पुढे जे 7 खांब आपण विणलेले आहेत त्या प्रत्येक खांबावर आपल्याला खांब विणायचे आहेत. आता हे काय करायचे, 7 खांबावर खांब विणून घ्यायचे. ठीक आहे. आणि पुन्हा ज्या पद्धतीने इथे 5 साखळ्या 1 खांब, तसं 5 साखळ्या 1 खांब, 5 साखळ्या 1 खांब असे 2 बॉक्स तयार करायचे. आणि पुढच्या प्रत्येक खांबावर पुन्हा आपल्याला आहे तेवढे खांब विणून घ्यायचे आहेत. इथे 6 खांब आहेत, हे खांब विणून घ्यायचे आहेत. ठीक आहे, ते विणून घेऊया. पुन्हा आता हे अशा पद्धतीने विणून झाले, 2 बॉक्स विणले आणि पुन्हा खांबावर खांब विणले. आता सुरुवातीला ज्या पद्धतीने इथे 8 साखळ्या घेतलेल्या होत्या आणि हे खांब विणले, तसंच पुन्हा 8 साखळ्या घ्यायच्या. 1 2 3 4 5 6 7 8. आणखीन एक गोष्ट, हे 6 खांब नाही आहेत, हे 7 खांब आहेत. 1 2 3 4 5 6 7, 7 खांब आहेत. ठीक आहे, मी मगाशी चुकून 6 खांब म्हटलं, क्लिअर केलं ती गोष्ट. ओके, हे 8 साखळ्या झाल्या. 1 2 3 4 5 6 7 8. पहिल्या 3 साखळ्या सोडून बाकीच्या 5 साखळ्यांमध्ये आपल्याला खांब विणायचे आहेत. 2 3 साखळ्यांचा एक खांब, त्या व्यतिरिक्त हे 5 खांब म्हणजे टोटल 6 खांब आणि पुन्हा खांबावर खांब असे 7 खांब आपले होतात. ओके, पुन्हा खांबावर खांब अशा पद्धतीने तयार होतं. पुन्हा 5 साखळ्या, 2 3 4 5 साखळ्या, इथे खांबावर खांब, पुन्हा 3 साखळ्या, 3 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुका खांब, पुन्हा 3 साखळ्या आणि खांबावर खांब.
हे असं वाढत जातं आणि तोरणाची डिझाईन तयार होते. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, पुढचे जे गॅप आहे हा इथे हा खांबावर खांब विणलेला आहे. आता ह्या गॅपमध्ये पुन्हा 5 साखळ्या, 5 खांब आणि खांबावर खांब असे 7 खांब विणून होणार घ्यायचे आहेत आपल्याला. ते पहिला चौकोन आणि शेवटचा चौकोन यात 7 7 खांब आणि या खांबावर खांब असे टोटल 3 बॉक्स आपल्याला तयार करायचे आहेत 7 7 खांबाचे. 1 2 3 4 5 6. ओके, आणि हा खांबावर खांब 7वा. ओके, आता पुन्हा खांबावर खांब. आता पुढचा जो बॉक्स आहे त्यात सेम अशाच पद्धतीने आपल्याला हे 7 खांब विणून घ्यायचे आहेत. मधल्या बॉक्समध्ये जो 5 साखळ्यांचा गॅप आहे तिथे पुन्हा 5 खांब विणायचे आहेत आणि परत खांबावर खांब. आणि त्याच्यानंतर जसं आपण या साईडला केलं 3 साखळ्या, 3 साखळ्या एक मुका खांब, 3 साखळ्या, तसं या पुढच्या 2 बॉक्समध्ये करायचं आणि पुन्हा खांबावर खांब, 2 साखळ्या खांबावर खांब, ही लाईन अशा पद्धतीने पूर्ण करून घेऊया. ठीक आहे, आता हा राऊंड इथे पूर्ण झाला. पुढच्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, 5 साखळ्या घेतल्या, 3 साखळ्या म्हणजे एक खांब आणि पुन्हा खांबावर खांब, 2 खांबाच्या मध्ये 2 साखळ्यांचा गॅप, असे टोटल 2 5 खांब घेतलेले आहेत. आता खांबावर खांब घेतल्यानंतर पुन्हा 5 साखळ्या घ्यायच्या, खांबावर खांब. ठीक आहे, पुन्हा 5 साखळ्या, 3 4 5 आणि खांबावर खांब. आता पुढचा राऊंड कसा विणायचा आहे, आहे तसा सेम, काहीही फरक न करता, सॉरी काहीही फरक न करता आपल्याला हा असा आहे तसा विणायचा आहे. ठीक आहे, इथे सेम खांबावर खांब 5 साखळ्या, इथे खांब 5 साखळ्या आणि परत हे प्रत्येक 7 खांबावर खांब, असं टोटल आपल्याला आहे तसा विणून घ्यायचा आहे, तो विणून घेऊया. हा राऊंड अशा पद्धतीने इथे पूर्ण झालेला आहे. आता पुढची जी डिझाईन आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया, कारण टाईम लिमिट असल्यामुळे व्हिडिओ इथे थांबवावा लागणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून थोडीफार डिझाईन मी दाखवणार आहे. पूर्ण डिझाईन झाल्यानंतर तोरण खरंच खूप छान दिसतो. तो पॅटर्न तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. पुढचा व्हिडिओ लवकरात लवकर डाउनलोड केला जाईल, त्यामुळे नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. नीट राहा, काळजी घ्या, बाय.